वणी शहरातील जत्रा मैदान रोडवरील कत्तलखान्याजवळ शनिवारी शेकडो मृत गायीचे शीर आढळले होते. या प्रकरणी वणी पोलिसांनी कारवाई करीत सात संशयितांना ताब्यात घेतले, तर रविवारी सकाळी एका संशयिताला ताब्यात घेतले. प्राप्त माहितीनुसार वणीतील जत्रा मैदान रोड येथे मांस विक्रीचे दुकाने आहेत. शनिवारी दिनांक अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास चौपाटी बारसमोर रस्त्याच्या कडेला ये जा करणाऱ्या काही तरुणांना दोन गायीचे शीर आढळून आले. हे तरुण या शिरासोबत सेल्फी घेत होते. दरम्यान तिथे जमलेली गर्दी व सेल्फी घेत असताना पाहून रस्त्यावरून जाणारे लोक तिथे थांबले. काही वेळातच याचे व्हिडिओ, याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. दरम्यान ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. शिवसेना, बजरंग दल व इतर हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान वणी पोलिसांना देखील याची माहिती मिळाली. S D P O Ganesh Kindre, ठाणेदार अनिल बेहरानी हे आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटनास्थळी लोकांची एकच गर्दी झाली होती. रस्त्यावर दोन गायीचे शीर आढळल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी परिसरातील जागेचा शोध घेतला. दरम्यान त्यांना एका झोपडीत शेकडो गायीचे शीर आढळून आले. तसेच या प्रकरणी पोलिसांनी कत्तलखान्याजवळून व एका कार्यक्रम स्थळावरून मांसाचे सॅम्पल जप्त केले. ताब्यातील सर्व संशयितांना रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले. या प्रकरणी आणखी काही आरोपी फरार असून पोलीस पथक त्यांचा शोध घेत असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती होताच हिंदुत्ववादी संघटनांकडून यांचा निषेध केला जात आहे.
सर्वप्रथम तर वणी शहरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे. कायदा सुव्यवस्थेअंतर्गत प्रशासनाला सर्व माहिती असते की वणी शहरात कुठे काय चालू राहते. मग नेमकं प्रशासन एवढं गाढ झोपेत कसं आहे की त्यांना हे माहीत नाही की या दीपक चौपाटीच्या मागे एवढा मोठा कत्तलखाना आहे, अनेक गायी कटतात, ज्या गायीला आम्ही आई म्हणतो, आमची माता म्हणतो, त्या मातेची ते कत्तल करतात, हलाल करतात. सर्वप्रथम तर या कत्तलीचा मी घोर निषेध करतो आणि वणी शहरातल्या सर्व हिंदूंना आवाहन करतो की व्हॉट्सअप आणि फेसबुकवर न राहता मैदानात उतरा आणि याचा शंभर टक्के निषेध करतील.
जे काही कार्य वणीमध्ये जे गौमातेची जे कत्तल चालू आहे, हे एक फार दुर्दैव आहे वणी शहरा शहराचं की आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं का एवढा म्हटलं तर ह्या ह्या स्पॉट जो आहे हा एवढा म्हटलं तर डीपमध्ये आहे.
दीपक टॉकीज परिसर.
ह्या दीपक चौपाटी परिसर एवढा तो अंदर आहे, ह्या रेड लाईन एरियाच्या बिलकुल बाजूला एवढा अंदर अंदर हे ग गौमातेची कत्तलखाने होत आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. कमसे कम दीडशे ते दोनशे गौमात्याचे मुंडके कापून इथं आम्हाला दिसले, आम्हाला माहिती मिळाली, आम्ही आलो इथं. पोलीस प्रशासनसुद्धा आहे, पण वणीतल्या पोलीस प्रशासनानं सुद्धा या सर्व गोष्टीवर सखोल चौकशी ठेवायला पाहिजे आणि हे संपूर्ण गौमातेचे जे काही हत्या होत आहे यांच्यावर तुरंत ॲक्शन घेऊन कारवाई झाली पाहिजे. आणि हे जे काही तुम्हाला जे दिसत आहे इथं मागे एवढे मोठे यांनी ना जे गोडाऊनसारखे ल- तबेलखाने बनवलेले आहे ते तुरंत जाळण्यात यावे किंवा ते तोडण्यात यावे आणि हे पूर्ण संपूर्ण जे काही आहे कत्तलखान चालू आहे हे पूर्ण बंद केले पाहिजे.
त्याचा एक तलाव आहे, तलाव मासे मासे पकडायला जात असताना त्यांना गौमाताचे शिश शीश दिसले आणि त्यांनी कळवलं मला की रोहन भाऊ अशी अशाने अशी गोष्ट आहे. हे खूप झालं की रोडवर टाकत आहे आणि स- त्या- जे प्रशासनाकडून जे काही होईल ते आपण त्यांच्याकडून अ, करण्याची कोशिश करतो, कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या कारवाईमध्ये ज्यांनी कोणी पण हे केलं असेल त्यां त्यांना बेल झाली नाही पाहिजे. जर बेल झाली, विश्व हिंदू परिषद बजरंग दल हे आंदोलन करण, रोडवर उतरेल, तीव्र आंदोलन करेल.
अ,
त्याच्यानंतर अ, बिर्याणी सेंटर आहे, बिर्याणी सेंटरमध्ये गौमांस मिळल्या जाते, गौमांसची बिर्याणी मिळल्या जाते, ते पण बंद झाली पाहिजे. आयुर्वेदचं बिर्याणी सेंटर बी बॅन झाले पाहिजे.
या सर्व प्रकरणामध्ये अ, खुद्द मुख्यमंत्री फडणवीस लक्ष घालून असल्याचे देखील ऐकण्यात येत आहे. काय सत्य परिस्थिती आहे?
त्यांना हे खबर गेलेली आहे, व्हिडिओ वगैरे फुटेज वगैरे सगळे गेलेले आहे. त्यांना त्यांना सांगितलेलं आहे अशा अशी गोष्ट चालू आहे बाबा. त्यांनी आय जीला कॉल करून, एस पीला कॉल करून याची दखल घेतली.
नक्कीच बघू शकतो या सर्व गोहत्या प्रकरणामध्ये खुद्द अ, मुख्यमंत्री फडणवीस देखील लक्ष घालून असल्याचे चित्र आता सध्या वणी शहरात ऐकायला मिळते. मनोज नवले, विदर्भ माझा, वणी.